नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कदम विशाल विजयकुमार, गंगाखेड मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार. मी उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलो आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ म्हणजे हा महाराष्ट्रातील सर्वात बदनाम मतदारसंघ आहे, कारण की इथे विकासाच्या गप्पा सोडून पैशाच्या गप्पा जास्त होतात. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये गंगाखेडमध्ये बदल घडवून आणायचा आहे. गंगाखेडमध्ये जो जो अनुशेष बाकी आहे विकासाचा, तो भरून काढायचा. खऱ्या अर्थानं आपण पाहत असताना गंगाखेडमध्ये सर्वात मोठा प्रश्न कोणता आहे, तर ग्रामीण रस्त्यांचा आहे. ग्रामीणमध्ये एकही रस्ता जो महत्त्वाच्या मेन राज्य रस्त्यापासून जो खेड्यापाड्यांना जोडला जातो, तो एकही रस्ता पूर्णत्वात नाही आहे. सगळ्यात पहिले कोणतं काम करायचं असेल तर ग्रामीण भागातले रस्ते, ग्रामीण भाग हा मुख्य रस्त्याला जोडायचं काम करायचं आहे. दुसरा प्रश्न सर्वात मोठा म्हणजे विजेचा आहे. आज शेतकरी एवढा त्रस्त झाला आहे की त्याला फक्त नियमानं 8 तास वीज आहे, ती पण सुद्धा भेटत नाही त्याला. निश्चितच शेतकऱ्यांना 24 तास वीज कशी भेटेल सिंचनासाठी, हे प्रश्न सोडण्याचा मी सगळ्यात पहिले प्रयत्न करीन. राहिली दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची सिंचनाची आहे. सिंचनाचा अनुशेष फार मोठा बाकी आहे. गंगाखेड, पालम, पूर्णामध्ये जो जायकवाडी येलदरीचा कॅनल येतो आहे, त्याच्या टेलपर्यंत पाणी जात नाही. निश्चितच त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले प्रयत्न असे करणार आहेत की बाबा जो काही त्या कॅनलला गाळ बसलेला आहे किंवा पूर्ण तणकट झाले कॅनलला, ते काढायचा आपण प्रयत्न करू आणि टेलपर्यंत पाणी गेलं तर ते सिंचन वाढन, सिंचन वाढलं तर शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होईल. या अशा कामं आपल्याला महत्त्वाची म्हणून आपल्या ग्रामीण भागात करायची आहेत. राहिले शहरी भागाचा प्रश्न, गंगाखेडमध्ये काय आहे माहिती आहे का? गंगाखेडमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे संत जनाबाईच्या नावानं गंगाखेड शहर ओळखलं जातं आहे, पण आज त्या संस्थांचे हाल काय झाले? संस्थांवरसुद्धा कब्जा करण्यात आला आहे. अनलिगली बॉडी तिथं बसवल्या गेलेली आहे. जी मूळ बॉडी होती निवडून आली, त्यांनासुद्धा बाजूला केलं गेलेलं आहे. संस्थांची काही जागा असेल, गोरक्षणची जागा आहे तीसुद्धा बळकावण्यात आलेली आहे. सगळ्यात पहिले तर संत जनाबाई संस्थान हे त्यांच्या विळख्यातून दूर करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या ते सांभाळू शकतील किंवा त्याचा विकास करू शकतील अशांच्या हातात ते संस्थान द्यायचं आहे. गंगाखेडच्या पाण्याचा प्रश्न असणार, आता मी गंगाखेडमध्ये खूप फार ठिकाणी फिरलो, तिथं 5 आणि 7 दिवसाला पाणी येते. निश्चित तिथल्या पाण्याचा प्रश्न असेल, गंगाखेडच्या अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल, हे सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे ते पूर्ण करायचं काम करेल. पालम शहराचा विषय घेतला तर पालम शहरामध्ये तर एवढा मोठा अनुशेष आहे की पालममध्ये कोणते कामच झालेले नाहीत. पालमचा सर्वात मोठा प्रश्न आहे तिथल्या बसस्टँडचा आहे. आज पण शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या समोर लोक बसतात आणि तिथून बसला हे करते, अटेंड करतात. तर निश्चितच पालमला एक चांगलं सुसभ्य बसस्टँड करण्याचा आम्ही एक मानस केलेला आहे. पालमला सर्वात मोठा दुसरा प्रश्न म्हणजे 1 ते 132 केव्हीचा आहे. 132 केव्ही नव्याने तिथं उभारण्यात येईल की जेणेकरून पालम शहराचा व पालम परिसरातील आजूबाजूचे जे काही ग्रामीण भाग आहे त्याचा विजेचा प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला फार महत्त्वाचं होईल.
पूर्णा शहराचा विषय घेतला तर पूर्णा शहरामध्ये काय, बसस्टँडला खूप मोठी जागा खूप आहे, पण बसस्टँडचा विकास झालेला नाही. बसस्टँड इथं हे नाही, इमारत नाही आहे. इथून अजून बस, जेवढ्या बस सेवा पाहिजे होत्या तेवढ्या अजून सुरू झालेल्या नाहीत. निश्चितच त्यासाठी सगळ्यात पहिले प्रयत्न करण्यात येईल. दुसरं म्हणजे पूर्णा शहर हे दोन भागात विखुरल्या गेलेलं आहे. एक रेल्वे स्टेशनच्या <clears throat> उत्तरेला एक आणि दक्षिणेला एक, अशा दोन विभाजन झालेलं आहे शहराचं. आणि त्याला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी बुद्ध विहारला आणि आंबेडकर नगर सिद्धार्थनगरला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी एक तिथं आपण पदचारी पुलाचं फार मोठी जुनी मागणी आहे. तर आपण निश्चित ह्या पदावर बसलो तर ते काम सर्वात पहिले सोडण्याचं काम आपण ते करण्यासाठी आपण पुढाकार घेऊ. शहरातल्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. पाणी पुरवठ्याची योजना असेल शहरातली, अशा काही योजना आहेत त्यासुद्धा आपण पूर्णत्वास न्यायचा 100% प्रयत्न करू, अशी मी ह्या ठिकाणी ग्वाही देतो. आणि हा मतदारसंघ म्हणण्यापेक्षा गंगाखेड शहर हे भयमुक्त करायचं काम करू. कारण की ते फिरत असताना लक्षात येतं की व्यापारी वर्ग कुठंतरी एका दडपणाखाली, दहशतीखाली आहे. निश्चितच ही दहशत आणि दडपण येणाऱ्या काळामध्ये आपण संपुष्टात आणू, अशी तुम्हाला ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.